शिवजयंती उत्सव समितीच्या माध्यमातून करण्यात आलेल्या उत्कृष्ट नियोजनाखाली karmala शहरामध्ये शिवजयंतीचे कार्यक्रम मोठ्या उत्साही वातावरणात पार पडले. शिवजयंती निमित्ताने ठिकठिकाणी विविध उपक्रम राबवून मिरवणूक काढून अभिवादन कार्यक्रम घेण्यात आले आणि या निमित्ताने मोठ्या उत्साही वातावरणामध्ये शिवजयंती साजरी झाल्याचे चित्र karmala शहरामध्ये दिसून आले. karmala शहरातील छत्रपती चौकामध्ये जयंतीचा मुख्य कार्यक्रम संपन्न झाला. त्या ठिकाणी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यासाठी विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी तसेच नागरिक, विद्यार्थी यांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. छत्रपती चौकात विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी लेझिम, टिपऱ्या, ढोल यांचे तसेच सामाजिक संदेश देणाऱ्या पथनाट्यांचे सादरीकरण केले. याशिवाय मल्लखांब, तलवारबाजी व इतर मर्दानी खेळ कार्यक्रमांचे प्रात्यक्षिक सादरीकरण या ठिकाणी पार पडले. शिवजयंती निमित्ताने रक्तदान शिबिराचे आयोजनही करण्यात आले होते. त्यावेळी रक्तदानाचा मोठा प्रतिसाद लाभल्याचे दिसून आले. या प्रसंगी शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने कार्यक्रम सादर करणाऱ्या शाळा तसेच रक्तदाते यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा, जिरेटोप प्रतिकृती, सन्मानपत्र देऊन गौरव करण्यात आला. शिवजयंतीच्या निमित्ताने पुतळा परिसरामध्ये आकर्षक अशी सजावटही करण्यात आली होती. सजावटीत जिरेटोपची उभारलेली मोठी प्रतिकृती लक्षवेधक ठरली होती. सायंकाळी मोठ्या उत्साही वातावरणामध्ये मिरवणुकीचे आयोजनही करण्यात आल्याचे दिसून आले. सदर मिरवणुकीशी युवकांचा मोठा प्रतिसाद लाभला होता. येथील मराठा फोर्ट्स दुर्गभ्रमंती व दुर्गजागर समूहाच्या वतीने छत्रपती चौक ते किल्लावेस दरम्यान शिवपालखी सोहळ्याचेही आयोजन करण्यात आले होते. सदर प्रसंगीही नागरिक मोठ्या संख्येने या सोहळ्यामध्ये सहभागी झाले होते. याशिवाय karmala तालुका हमाल पंचायत व छत्रपती शिवाजी महाराज तरुण मंडळ सावंत गल्ली यांच्या वतीनेही शिवजयंती मोठ्या उत्साही वातावरणात साजरी करण्यात आल्याचे दिसून आले. या निमित्ताने सुरुवातीला हमाल पंचायतचे अध्यक्ष ॲडव्होकेट राहुल सावंत तसेच माजी नगरसेवक संजय सावंत यांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर karmala शहरातून हलगी व ताशांच्या निनादामध्ये शिवजयंतीनिमित्त प्रतिमेची भव्य अशी मिरवणूक हमाल पंचायतच्या वतीने काढण्यात आली होती. यावेळी शहरातील सर्व महापुरुषांना अभिवादनही करण्यात आले. एकूणच karmala शहरामध्ये शिवजयंतीनिमित्त मोठे उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण दिसून आले होते. शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सर्वांचे आभार व्यक्त करण्यात आले.